नमस्कार मित्रांनो, सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये शालिनी समोर गौरीनी जी गुढी उभारलेली आहे ती पाहून आता शालिनीला खूप मोठा धक्का बसलेला असतो. शालिनी आता गौरीला पाहून ओरडतच मागे सरकत असते. हे पाहून सगळ्यांनाच खूप आश्चर्य वाटत होतं, गौरीलाही खूप आश्चर्य वाटत होतं. शालिनी पूर्णपणे अस्तव्यस्त झाली होती. तेवढ्यामध्येच गौरीचं लक्ष लपून छपून येणाऱ्या एका माणसाकडे गेलेलं असतं. तो माणूस म्हणजेच अधिराजला मारण्यासाठी आलेला असतो. ती आता अधिराज म्हणून पुढे पळत जाणार तेवढ्यात त्या माणसाने त्याच्या पाठीत काठी घालण्यासाठी हात वर केलेला असतो. आता तेवढ्यातच नित्याला ती काठी लागत असते आणि नित्या चक्कर घेऊन खाली पडणार तेवढ्यामध्येच अधिराज तिच्या जवळ येतो आणि नित्याला वाचवत असतो. सगळेच जण आता नित्या आणि अधिराजकडे पाहतच असतात. सगळ्यांना आश्चर्य वाटत असतं. इकडे नित्यालाही आता खूप आश्चर्य वाटत असतं. अधिराजची आता आई पाहते हे काय घडतंय, तेव्हा नित्या आता अधिराजला म्हणते, मी म्हणलं होतं ना तुला, मी सगळ्यांसमोर तुला मिठीत घेऊन माझं तुझ्यावरती प्रेम आहे हे सांगेल. तेवढ्यातच पूर्ण जुना काळ शालिनीला आठवत असतो. तिला आठवत असतं की अधिराज कसा मेला होता आणि नित्याने पहिल्यांदाही अशीच येऊन गुढी पकडली होती आणि आत्ताही येऊन अशीच गुढी पकडली होती. भविष्य सांगणाऱ्याने शालिनीला सांगितलं होतं की तुझा भूतकाळ पुढे येणार आहे आणि तेच जयदीपही तिच्यासमोर आलेला असतो. शालिनी आता सर्व सोडून तिच्या घरी आलेली असते. शालिनी ड्रिंक करत असते तेव्हा ती विचार करत असते, हे काय घडतंय सगळं? मी जिला भेटायचं भेटायचं म्हणत होते ती नित्या म्हणजे हीच आहे का? तर मला आजपर्यंत माहीत नव्हतं की ही नित्या म्हणजेच गौरी आहे. हे काय घडतंय शालिनी तुझ्यासोबत? तुझा हा भूतकाळ पुन्हा तुझ्यासमोर येत आहे. ही नियतीचे कोणते संकेत आहे जे तुला आता संपवण्यासाठी मागे लागलेले आहेत? शालिनी आता पूर्णपणे घाबरलेली असते. शालिनी आरशापुढे म्हणते आणि उभी उभी राहून म्हणते, नाही नाही, तू शालिनी आहे, शालिनी. इकडे आता राजमाल गौरीची सेवा करत असते. तेवढ्यामध्ये अचानक गौरी दचकून उठते आणि ती राजमाला विचारत असते, अधिराज ठीक आहे ना? तेव्हा राजमा म्हणते, हो हो, तू आधी शांत हो, अधिराज बरा आहे आणि तो त्याच्या घरी आहे. तेवढ्यामध्येच आता नित्या विचारते, अगं नाही गं, मला खूप काळजी वाटते, त्या शालिनीने तिला काही केलं नसेल ना? मला खूप भीती वाटायला लागली आहे, ती शालिनी चांगली बाई नाही आहे. शालिनीचं नाव ऐकल्यानंतर ना राजमाच्या डोळ्यातनं पाणी येतं आणि ती तिला तिने केलेला पूर्ण प्रकार सांगत असते. राजमाने शालिनीवरती हल्ला केलेला असतो. आता नित्या राजमाला म्हणते, हो मला कळलं तू सगळं काय सांगते ते, मला पण त्या बाईची थोडीशी भीती आणि थोडीशी विचित्रच वाटते. तू घाबरू नकोस राजमा, सगळं काही ठीक होईल, मी आहे ना तुझ्यासोबत, कशाला घाबरतीयस तू, तू आता इथून पुढं एकटी नाही राहणार. इकडे आता अधिराजच्या घरीही सगळेजण घडलेल्या प्रकाराचा विचार करत असतात. अधिराजही तिथंच त्याच्या गाडीवरती झोपलेला असतो आणि तोही घडलेल्या प्रकाराचा विचार करत असतो. तेवढ्यामध्येच पाहुणी म्हणत असते, हे जे काही घडलंय ना ते एकदम विचित्रच होतं, मला तर खूप टेन्शन आलंय, काय घडतंय आपल्यासोबत तेच समजेना झाले. अधिराजची आई म्हणते, होय ना अगं पाहुणे. तेवढ्यात अधिराजचे वडील म्हणतात, अगं पण आज ती नित्या मॅडम जर आली नसती तर आपला राजा वाचला नसता. इकडे अधिराजची आई म्हणते, हो ना, नित्या मॅडम आल्यामुळंच वेळेवरती माझा राजा वाचलाय. आता सगळेजण अधिराजकडेच पाहत असतात. तेवढ्यामध्ये अधिराजची आई म्हणते, काय हे चाललंय ना तेच समजना झालंय, देवी आईच्या काय म्हणत आहे ना तीच कळना झालंय, काहीतरी नक्कीच असणार आहे जे राजावरती सतत संकट येत आहे. अधिराजचे वडील म्हणतात, मग आपण एक काम करूया की देवी आईकडे जाऊयात आणि त्याची वटी बिटी भरून तिला विचारूयात की. तेव्हा अधिराजची आई आता शांतपणे बसलेली असते. अधिराजचे वडील म्हणतात, आपण तिला साकडं घालूयात. तेव्हा अधिराजची आई म्हणते, होय होय मला सुद्धा तसंच वाटते बरं का, तुम्ही म्हणताय ते अगदी बरोबर आहे, मी सुद्धा त्या देवी आईकडे जाणार आहे आणि त्याची वटी भरून तिला विचारणार आहे का बाई देवी आई, माझ्या लेकराच्या नशिबात तू काय लिहिलेलं आहेस आणि काय नाही ते. सगळ्या जणांचा चांगलाच विचार असतो. तेवढ्यामध्ये अधिराजही गाडीवर झोपून विचारच करत असतो. त्यालाही वाटत असते हे सगळं काय घडतंय. दुसऱ्या दिवशी अधिराज चाललेला असतो तेव्हा नित्या त्याची वाट अडवत असते आणि ती त्याला थांबवत असते. तेव्हा अधिराज आता तिच्याकडे रागानेच पाहतो आणि म्हणतो, तुम्ही माझी वाट का अडवताय? तेव्हा नित्या म्हणते, तू आता माझ्याशी असा बोलणार आहेस का? तेव्हा अधिराज म्हणतो, तुम्ही हे जे काही केलंय ना ते अजिबात चांगलं नाहीये. नित्या म्हणते, अरे मी मुद्दामून काहीच केलेलं नाही अधिराज, तुझा माझ्यावरती विश्वास का नाहीये? ती येते आणि त्याचा हात पकडत असते. अधिराजला आता तिच्यावरती खूप राग आलेला असतो. तो तिला ढकलून देणार, तेवढ्यात नित्या खाली पडणार. अधिराज पुन्हा तिला ओढतो आणि तिच्या जवळ घेत असतो आणि म्हणतो, हे बघा मला इथनं पुढं ना तुमचं तोंडही बघायची इच्छा नाहीये, तुम्ही माझ्या मागं मागं करू नका आणि माझ्यासमोर तर अजिबात येऊ नका, असं म्हणून तो निघून जात असतो. इकडे आता सरपंच बाई खूप चिडलेल्या असतात. त्या एवढ्या चिडलेल्या असतात की त्या रावसाहेबांना काहीतरी फेकूनही मारत असतात. म्हणतात, हे पहा आमचे दिवटे, हे आमचा लेक आहे नव, आणि आपल्या आईसाठी काय सुद्धा करू शकले नाही, अगदी बापाच्या वळणावर गेलेला आहे हा. आता रावसाहेब त्याच्या आईचं म्हणणं शांतपणे ऐकतच असतात. इकडे सॉरी वसुंधरा देवी म्हणतात, अरे काय नेमकं तुम्ही करायला चालला होता ती तर कळलं का तुम्हाला? तेव्हा रावसाहेब सांगतात, अहो मी आई बरोबरच केलं होतं असं म्हणून ते त्यांच्या जवळ येतात. तर वसुंधरा देवी त्यांचं मान जे असते ती त्या घंगाळ्यामध्ये बुडवतात आणि आता हे संत्याही लांबनं पाहत असतो. तेव्हा वसुंधरा देवी म्हणतात, काय बोलताय तुम्ही हे, तुम्हाला एक छोटंसं कामसुद्धा करायला आलं नाही. म्या या गावची सरपंच बाई असून मला सगळं बघावं लागलं आहे. इकडे नित्या आता तिथेच थांबलेली असते. अधिराज तिच्या पुढं निघून जातो. तेवढ्यामध्येच तिथं जोगतीन येत असते. जोगतीन म्हणते, काय सगळ्या नव्या चेहऱ्यांची तुला ओळख झाली ना, आता शोध घे. तेवढ्यात नित्या तिला म्हणत असते, नक्की काय म्हणायचं आहे हिला, ही दरवेळेस मला काहीतरी येऊन सांगून जात असते. इकडे आता माई लवलीला उठाबशा काढायला लावतात आणि त्या म्हणतात, तुला कळत नाही व्हय, आपली इथं म्हातारी आई घरामध्ये आहे आणि तू रात्रभर कुठं होतास, तुला समजत नाही, जर तुला काय झालं असतं तर म्या काय करायचं. तेव्हा लवली म्हणतो, अगं या गावचा एक करता धरता माणूस म्याच आहे. तेव्हा माई म्हणतात, हा तूच सगळ्या गावाचा इजारा उचललाय काय. लवली म्हणतो, अगं तुला काय सांगू माई, गावची गुढी तुझ्या गौरीच्या हातनं उचलली गेली बघ. हे ऐकल्यानंतर ना माई उठतात आणि म्हणतात, माझ्या मेलीला हे बघायचं होतं तरी बी बघायचं राहून गेलं रे बाबा, आता मी कसं बघणार होती ही, तू मला का सांगितलं नाहीस, मला घेऊन जायचं होतं ना तिथं. अधिराज आता पुढे आलेला असतो आणि अधिराज नित्याचाच विचार करत असतो, बरं झालं देवा याच्यामध्ये नित्याला काहीच झालं नाही, जर त्यांना काही झालं असतं तर मी अजिबात सहन केलं नसतं आणि मला खूप वाईट वाटलं असतं. अधिराज म्हणतो, मला का त्यांच्याबद्दल एवढा त्रास होतोय. तेवढ्यामध्येच तिथं जोगतीन येत असते आणि जोगतीन म्हणते, पोरा सगळं काही शोध घेण्याचा प्रयत्न कर, सगळं तुझ्या समोरच आहे, पण एकदा डोळे उघडून त्या सर्वांकडे बघ म्हणजे तुला सगळ्या गोष्टी माहिती होतील. आणि ती तिथून निघून जात असते. पुढील भागामध्ये शालिनी आता नित्याच्या आईला नित्याबद्दल चौकशी करत असते. नाही तुझी मुलगी नेमकी कोण आहे हे मला जरा सांगशील का तू, का मीच जाऊन आता तिला भेटू, असं म्हणून ती रेस्ट हाऊसवरती येते. तेव्हा नित्या तिच्या समोर येते आणि म्हणते, हो मी आहे, मी गौरी शिंदे आहे, ओळखलं का मला? असं म्हणल्यानंतर ना आता शालिनी पूर्ण घाबरलेली असते. पुढील भागासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.